दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी 4:45 वाजण्याच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे यांना माहिती मिळाल्यानुसार वरिष्ठांच्या परवानगीनं गावदेवी मंदिर गेट क्रमांक 6 मालवणी मालाड पश्चिम मुंबई 95 या ठिकाणी वासिफ हुसेन आशिक हुसेन खान वयवर्ष 48, रूम नंबर 44, फ्लॅट क्रमांक 05, गेट क्रमांक 07, न्यू कलेक्टर कंपाऊंड मालवणी यानं त्याच्या ताब्यात 1 किलो 60 ग्रॅम वजनाचा गांजा अंमली पदार्थ त्यानं विक्री करण्याच्या उद्देशानं कब्जात बाळगत असताना मिळून आलाय. म्हणून मालवणी पोलीस ठाणे या ठिकाणी स्थानिक गुन्हा क्रमांक 1069/2025 कलम 8 क सह 20 ब NDPS act 1985 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यात पाहिजे आरोपी संतोष मोरे यांच्या अटकेसाठी चांदवड टोल नाका जिल्हा नाशिक येथे 3 दिवस रात्र सापळा रचून त्यास शिताफीनं अटक केले. त्याच्याकडील सदरचा माल कोणाकडून घेतला याबाबत चौकशी केली असता त्यानं सदरचा गांजा धुळे नाशिक परिसरातील 4 इसमांकडून घेतला असल्याचं समजलं. सदर 4 इसम मालवणी मढ परिसरात असल्याची माहिती आरोपी नामे संतोष मोरे याच्याकडून प्राप्त झाली. सदर बाबत मालवणी मार्वे रोड मढ परिसरात धारवली या ठिकाणी 2 संशयित वाहनं मिळाल्यानं सदर वाहनांची पंचासमक्ष झडती घेतली असता सदर वाहनामधून 4 इसम त्यांच्या वाहनात 203 4 जिवंत काडतुसे मिळून आली. सदर इसमास ताब्यात घेऊन सदर गांजाबाबत चौकशी केली असता सदरचा गांजा हा ओडिसामधून आणल्याची माहिती मिळाली. सदर अटक इसमांकडून आतापर्यंत 204.60 किलो गांजा, एक देसी बनावटीचं पिस्टल, 4 जिवंत काडतुसे, 2 चारचाकी वाहने, 5 जुने वापरते मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याचबरोबर सदर गुन्ह्यात भारतीय हत्यार कायद्याचे कलम 3.25 सह कलम 37(1) अ 135 अन्वये कलम वाढ करण्यात आली आहे. नमूद इसम हे पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदरची यशस्वी कामगिरी शशिकुमार मीना अप्पर पोलीस आयुक्त, संदीप जाधव पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ 11, नीता पाडवी सहाय्यक पोलीस आयुक्त मालवणी विभाग, शैलेंद्र नगरकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालवणी पोलीस ठाणे, जीवन भातकुले पोलीस निरीक्षक गुन्हे मालवणी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ दुधमल, पोलीस निरीक्षक हरीश शिळमकर, यांनी ही कारवाई केली आहे. तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे, निगराणी पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके, पोलीस उपनिरीक्षक मासाळ, पोलीस हवालदार अनिल पाटील, पोलीस हवालदार स्वप्नील काटे, पोलीस शिपाई साजिद शेख, पोलीस शिपाई मुद्दसीर देसाई, पोलीस शिपाई समित सोरटे, पोलीस शिपाई कालिदास खुडे यांनी ही यशस्वीरित्या कामगिरी केली आहे.
पोलिसांनी एक चांगली कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये आंतरराज्य गांजा विक्री करणारे काही लोक पकडले गेलेले आहेत. एकूण 5 इसम आणि त्यांच्याकडून मुद्देमाल 204 किलो जवळपास गांजा, एक देशी बनावटीचं पिस्टल, 4 जिवंत काडतुसं आणि त्यांनी वापरलेले व्हेकल्स असं ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये डॉक्टर हिंडे यांनी त्यांच्या टीमसह अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून प्रत्येक लीडचा पाठपुरावा करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये सुरुवातीला 25/8/2025ला एक गुन्हा दाखल होता, ज्यामध्ये आपल्याला 1 किलो 60 ग्राम गांजा एका व्यक्तीकडे पोझिशनमध्ये मिळाला होता आणि मग त्याच्याकडे तपास करून आपण या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आपण सीज करण्यात यशस्वी झालेलो आहोत. Thank you.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.